इथं पाय पड बाप्पाच्या. नमस्कार कर, नमस्कार कर. बुद्धी दे म्हणा. हा, सुखी ठेव. हा, सुखी ठेव म्हणा बाप्पाला. हा, सुकू नाही, सुखी ठेव. हम्म. बाप्पा. हा हा, इथं पाया पड. चल चल, इथं पाया पड. हा, पड पाय वाकून. घंटी हाय. कुठं आहे घंटी? वर हाय. तुला वाजवायची. असं वाकून पड ना इथं पाया. इथं वाकून पड असं. नाही मुंगी, पड पाया. तिकडं जा, तिकडं तिकडं जा, पुढं पुढं जा. हा, पड असं पाया. कुठली देवाची फुलं कसं घालतोय बा देवाला. हा, इकडे ये, इकडे. तिकडं कशाला चालली? जायचं? चला, झालं बाप्पा आता. जा पाया पडून ये परत आणि चल. चला.